आता ती पालखी उतरवते ती. पालखी उतरवते ती.
आतमध्ये का कुठं?
चला पुढे चला. दोन मिनिट. पालखी पडायची का? गेलं.
बाप लेकाचं भांडण का?
दादा खांदा लावतोय काय?
हा दादा खांदा लावतो.
लावला का?
काय नाही आज लावणार आता ते बापल्या काय ना दोघं बी.
कुठं आहे त्या
हे काय ते काय समोर पालखी हालायला
पालखीचा हिताच गोंधळ चालला.
की त्या तिघा जणांची प्रतीक आहे तिथं.
पालखीचं काय राव, मागचे ताटून गेलं गडीच लोंबकाळ्या माहोळ लोंबकाळ्यावलीच खेळ आहे इकडे.
हे काय दादा बाप बापाला किती पालखी द्यायला लागते काय
पोरग आहे की राव?
आड्याला चष्म्यावाल्या
असल्या एखाद्याला टाकला तर डाव म्हणजे आयला बघितला का काम आहे.
नाही दादा ना पालखी
सिक्युरिटी आहे की पोलीस तो का? पोलीस आली बरं का. टाका. काय गोंधळ चाललाय ह्यांच्या माझ्यामुळे बघितलं का?
पुढाऱ्यामुळे गोंधळ होत असतो.
लाईव्ह दृश्य चालू असेल ना. लावलाय खांदा?
नाही लावला नाही खांदाच लावू दिला ना.
लावला वाटतं का? कुठं आहे दादा?
हे काय ती समोर चालला दिसला
पड्याला.
ते ते दादा
खांदाच लावू द्या नाही. ठीक आहे सुप्रिया ताई तिकडे आहे.
त्याला ढकलून दी, अजित दादाला ढकलून.
ठीक आहे सुप्रिया ताई. हा
सुप्रीत आहे कुठं आहे?
हा पोपटी कलर ते काय समोर पोपटी त्या कॅमेऱ्याच्या मध्ये मग बघा पोपटी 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 बघा पांढरी
कुठं? हाय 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 हाय.
पांढरी पांढरी सुप्रिया
कुणाची बायको कुठं आहे?
कोणाची दारू चालेल त्याचा आज करून गेली.
कॅमेरेवाल्याची माझ्या जागेत. त्यात रस्ता कमी पडतोय. काटेवाडी गाव आहे, पालखी खाली निघते आता.
कुठे काटेवाडी गाव आहे?
ठीक आहे, पवारांचं गाव आहे की देवळात जाते पालखी आता.
अजित पवार का आपले हे कोणते?
सुप्रियाताई सुळे, अजित पवार, योगेंद्र पवार, सुनेत्रा पवार, शरद पवार, सगळे. राजकारण वेगळं आहे आता. सुप्रियाताई सुळे बी आहेत ना.
तो का ती काय फेकते ती? का फेकायचा बरं देवावर? देवावर फेकाय नाही पाहिजे. तो का आहे का काहीतरी भानगड आहे हो राजकारणात. हा,
हा, हे खाली टाक.
आपण असल्या तर असं कातरून टाकून चालतंय का? एखादी मोठी चटई. तुकाराम महाराज आहे.
पालखी खांदा पाय जरा टाकले, खांदा टाकले पालखी दोन पाय जरा टाकले, पाय जरा टाकले. नाही आपली ही
अरे पवारांचं गाव आहे म्हणले होते, काय सोपा खेळ राहील होय?
पवार गेले इकडे, पवार गेले, शरद पवार
हा, अजित पवार, शरद पवार गेले का कुठं आतमध्ये? हवा
गेले पुढे पालखी
नाही नाही नाही, सुप्रियाताई सुळे.
हा मग तीच केला, पण ते असं ती थोडं असं पाच मिनिटं
काय शरद पवार आले होते तर मग हे आपलं माणसं किती राहते?
काय राहिलं थोडं.
जाऊ द्या.